आणि आता बातमी तुळजाभवानी मंदिरासंदर्भातली. तुळजाभवानी मंदिर आता पहाटे 4 वाजता उघडणार आहे. मंदिर संस्थांच्या निर्णयाला मात्र पुजाऱ्यांनीच विरोध केलाय, कारण जर 1 वाजता उघडणारं मंदिर पहाटे 4 वाजता उघडलं तर भाविक नाराज होऊ शकतात असं मंदिरातल्या पुजाऱ्यांचं मत आहे. त्यामुळे मंदिर पूर्वीप्रमाणे 1 वाजताच उघडा अशी मागणीच पुजाऱ्यांनी मंदिराच्या संस्थांकडे केली.
रात्री 1 वाजता चरणतीर्थ चालू केलं होतं. आठवड्यातून मंगळवार, शुक्रवार, रविवार हे काल रद्द केलं. हे अचानक रद्द केलं, ह्याच्या मागचं कारण आम्हाला समजू शकलं नाही. पुजारी मंडळाला विश्वासात घेतलं गेलं नाही आणि हा परस्पर निर्णय घेतला, हा कुठेतरी चुकीचा निर्णय घेतलेला आहे. कारण रात्री 1च्या पुढे जर मंदिर थोडंसं गर्दी कमी असते आणि भक्ताला सोयीस्कर दर्शन होत होतं, पण मंदिर संस्थेने हे पुन्हा हाच निर्णय रद्द, हा घेतलेला निर्णय रद्द करून पूर्वीचा निर्णय ठाम राहावं हीच आमची या माध्यमातून विनंती आहे.